नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत नेकनूरमध्ये, वार रविवार, तालुका जिल्हा बीड. आज मित्रांनो आपण म्हशीचे थोडेसे बाजारभाव बघणार आहेत, काय रेट चालू आहेत काय नाही. ए म्हैस कुणाची भया? म्हैस कुणावले? काय सांगतोस भया?
पासष्ट हजार.
किती दिवसाची गाभ आहे?
चार महिने.
तपासून होय.
तपासून.
चार महिने.
हो.
दूध बिदू आहे का काही?
नाही, दूध नाही.
काहीच नाही.
नाही.
चार महिन्याची फक्त तपासून आहे. कितीपर्यंत होईल दादा?
फायनल का?
फायनल.
फायनल पंचावन्न हजार रुपये होईल.
फायनल पंचावन्न पर्यंत होईल. शेतकरी की व्यापारी तू?
दोन्ही पण शेतकरी व्यापारी.
दोन्ही बी. ठीक आहे. कोणत्या गावचा आहे?
काम करा.
काम खेळायचा आहे. मोबाईल नंबर सांग तुझा.
शहाण्णव त्र्याहत्तर ब्याऐंशी पंचावन्न बत्तीस.
हा हा ठीक. हे तूच आणलेले का वाघारा बी?
नाही.
दुसऱ्याचे. कोणाचे वाघार? किती हो मालक वाघारीचे?
बावीस बावीस हजार.
हा बावीस. His mobile नंबरवर.
त्र्याऐंशी झिरो आठ सत्तेचाळीस झिरो आठ अठरा.
मामा काय सांगितलंय म्हशीचं? म्हशीचं काय सांगितले?
काढा ना इसार पिसार, सांगितलं काय सांगितलं म्हणून काय इसार पिसार काढा ना.
हा हा अहो माहिती टाकायची मामा, माहिती टाकायची.
हा,
बाजार भाव कडक आहेत का स्वस्त आहेत?
तिथं सांगितलं पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. शेतकरी कोणत्या गावचे आहेत बाबा?
सानपवाडी.
सानपवाडी. मोबाईल नंबर आहे का? सांगा.
पंच्याण्णव एकोणतीस पंच्याण्णव एकोणतीस
किती? पंच्याण्णव एकोणतीस.
एकसष्ट अठ्ठावन्न तेहतीस एकसष्ट अठ्ठावन्न तेहतीस.
किती किती? एकसष्ट अठ्ठावन्न तेहतीस. असा बाजार भरलेला आहे मित्रांनो पूर्ण. थोडासा आता बाजार कमी झालाय.
नाही ना पाणी.
सकाळ सकाळ दाट असतो जास्त. तुझ्या आली का भैया? काय सांगतात? पंचेचाळीस. दूध किती आहे तिला? पक्क निघते पाच लिटर. खाली काय रेडा आहे का? किती दिवस झाले गेलेले? दोन महिने. काय मागणी काय आहे बाजारामध्ये? मागणी काय चालू आहे म्हणलं बाजारात? पस्तीस पर्यंत मागते. तुमची अपेक्षा काय?
पंचेचाळीस.
चाळीसच्या जवळपासची अपेक्षा आहे समजा तुमची. आज एकच आणली होती का दोन आणले होते? किती आणले? एकच. व्यापार आहे का शेतकरी? दोन्ही बी. नंबर सांग भैया तुझा. मोठ्याने सांग ना, मलाच ऐकू आहे ना.
त्र्याण्णव त्र्याहत्तर नव्याण्णव त्र्याऐंशी नव्वद.
त्र्याण्णव त्र्याहत्तर नव्याण्णव त्र्याऐंशी नव्वद.
कुणाची आहे म्हैस? म्हैस कुणाची? काय सांगतात? विकाय आणली का घेतली?
काय
काय सांगता त्याची?
नव्वद हजार.
नव्वद हजार. कोणत्या गावचे आहेत? कळसंबर. शेतकरी व्यापारी? व्यापारी आहेत. आज किती आणल्या होत्या म्हशी विकायला काय?
एकच आहे, एकच आहे.
हा, एकच आणली होती. बोला ना, असं आहे का? घेऊ ना, घेऊ ना. तर मित्रांनो व्यापारीच आहेत. आणि फायनल कितीपर्यंत होईल काय?
फायनल पंच्याऐंशी.
हा, पंच्याऐंशी ला फायनल होईल, त्याच्या कमी नाही होणार. ठीक आहे, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सुनील रावसाहेब टिके.
काय म्हणले?
सुनील रावसाहेब टिके.
ठीक आहे.
हा, राहणार कळसंबर, तालुका जिल्हा बीड.
हा, मोबाईल नंबर मोबाईल नंबर शहात्तर वीस पंचेचाळीस बावीस पासष्ट.
शहात्तर वीस पंचेचाळीस बावीस पासष्ट.
तर मित्रांनो ही म्हैस पाहताय, सोडा बरं थोडंसं तिला, सोडा ना थोडं. पंच्याऐंशी हजार रुपयाला फायनल देऊ म्हणतेत. तुम्हाला खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही म्हैस ही खरेदी करू शकता. पाहताय मित्रांनो, किती दिवस टाइम आहे बरं? टाइम किती दिवस आहे हिला? हा, एक हप्ता घेईन. तर पाहताय मित्रांनो, एक हप्ता घेईन म्हणतेत. तुम्हाला खरेदी करायची असली डायरेक्ट व्यापाऱ्याचा नंबर टाकलेला आहे, तुम्ही डायरेक्ट खरेदी करू शकता. अय चिरके, म्हशीची किती किंमत? कोणाची आहे? कोणाची आहे म्हैस? नमस्कार वैभव, आता इकडे बी आणल्या का म्हशी? किती सांगितली हो?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. घरची एक आपली व्यापाऱ्याची.
घरचे घरचे.
दूध किती निघत होतं
दूध दहा लिटर आम्ही काढले बघा तिचे.
गेल्या बारीस? दहा लिटर पिळलेली. कितीला होईल फायनल?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर ला. जरा बारीक आहे किंवा मामा मापाला?
बारीक आहे पण अंगाला याला चांगली आहे ना, दुधाची म्हैस आहे.
हा हा. मोबाईल नंबर असलाच सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर चौतीस त्रेसष्ट त्रेपन्न.
नव्याण्णव पंच्याहत्तर चौतीस त्रेसष्ट त्रेपन्न. अरे मग तू म्हणतोस का तरी इकडे आहेत आपले म्हणून? म्हणला नाहीस तू.
मंगळवारी.
किती हिचे? किती?
दोनशे विकल्या ना.
किती म्हणला?
एक पंधरा.
एक किती?
एक पंधरा.
एक पंधरा.
हम्म.
किती दिवस टाइम आहे?
पाच सहा दिवस, काही आठ दिवस.
आठ दिवस.
हम्म.
बर, ही जे
भाकरी.
भाकड आहे का?
हम्म. सात महिन्याची.
किती दूध किती आहे तिला?
दोन नाही, सात महिन्याची.
सात महिन्याची आहे का? बर, सांग नंबर.
अठ्ठ्याण्णव चौतीस डबल झिरो.